डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती परळीमध्ये धूमधडाक्यामध्ये साजरी होते आणि भीमसैनिकांना शुभेच्छा देण्यासाठी धनंजय मुंडे यांच्या पक्षाचे नेते मंडळी, भैयाजी धर्माधिकारी आणि विविध पदाधिकारी या ठिकाणी शुभेच्छा देतात, ते माझ्यासोबत आहेत. भैया, 2024ची जयंती पाहिली, 25ची पाहताय, काय वेगळं दिसून येत आहे?
खरं तर प्रज्ञा सूर्य बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जेव्हा आपण साजरी करतो तेव्हा एक प्रेरणा असते ती आणि बंधुत्वाची, समतेची, समरसतेची शिकवण डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. आणि दरवर्षी जेव्हा जेव्हा जयंती उत्सव सोहळा येतो तेव्हा एक चैतन्याचं वातावरण आम्हा सर्वांमध्ये असतं. आणि जो व्यक्ती जगातील सर्वात शिक्षित असा व्यक्ती होता आणि पुस्तकांचं प्रेम, पुस्तकांच्या प्रेमापोटी राजगृह नावाचं त्यांनी एक इमारत त्यांनी बांधली आणि एक आदर्श उदाहरण त्यांनी जगभरात दिलं. One man one vote one nation, राजा असेल रंक असेल एकाच मताचा अधिकार बाबासाहेबांमुळे मिळाला आणि भारतीय राज्यघटनेमुळे आपल्याला समता, बंधुत्व, समरसता ह्या सगळी प्रेरणा आपल्याला शिकवण मिळते. आणि दरवर्षी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आपले नेते धनंजयजी मुंडे साहेबांच्या वतीनं आम्ही इथं राणी लक्ष्मीबाई टावरला सर्व भीमसैनिकांना आणि परळी शहरातील सगळ्या जयंती उत्सव समितींना इथं स्वागत करण्यासाठी आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण अनेक दशकांपासून आम्ही इथं असतो.
प्रति दरवर्षी धनंजय मुंडे शुभेच्छा देण्यासाठी जयंतीनिमित्त येतात, मात्र यावेळेस येणार आहेत?
आजही माजी मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेबांनी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जे अश्वारूढ पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्या पुतळ्याला सकाळी 11:30 वाजता त्यांनी अभिवादन केलं. परंतु त्यांची तब्येत बरी नसतानाही, त्यांच्या पायाला मार लागलेला असतानाही तसंच त्या ठिकाणी येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं अभिवादन केलं. आणि आजही या ठिकाणी अनेक जयंती उत्सवाच्या निमित्तानं अनेक मंडळांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आजही त्यांच्या सर्व आमच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत.
काही मुस्लिम बांधव पण माझ्यासोबत आहेत. दादा, शुभेच्छा देत आहेत भीम जयंती निमित्त, काय प्रतिक्रिया?
माझी प्रतिक्रिया आहे की भीम जयंतीनिमित्त मी एक गीत लिहिलं की जय भीम बोल तर का बोलायचं, त्याविषयी त्या गीतामध्ये ला एक अंतरा बोलतो. सर उठाकर दिल से बोल, जय भीम जय भीम जय भीम बोल, मैं भी बोलूं तू भी बोल, जय भीम जय भीम जय भीम बोल. दीक्षा दी धम्म दिया, दिए समता के बोल, दिए समता के बोल.
ताई माई अक्का बहना तू भी आज बोल, विश्वरत्न भीम मेरा है अनमोल, विश्वरत्न भीम मेरा है अनमोल.
एक ग्राउंड झिरोवरून तुम्ही शुभेच्छा देताय, सर्व जाती धर्माचे लोक परळीमध्ये एकत्रीकरण आहेत असं वाटतंय?
आहेत, परळीत एकत्रित राहतात सगळे, सलोख्याने राहतात. आत बाकीचं काही आपण ज्याचे त्याचं वेगवेगळं असते प्रश्न.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन देखील माझ्यासोबत आहेत, शुभेच्छा देत आहेत. काय नेमकं सकाळपासून काही भीमसैनिकांची चर्चा वगैरे होते?
सकाळपासूनच सर्व भीमसैनिकामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सर्व जाती धर्माचे सर्वच लोक या उत्सवात सामील झालेले आहेत. माननीय धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा 11:30 वाजता अश्वरूढ पुतळा जे रेल्वे स्टेशनला आहे तेथे त्यांनी अभिवादन करून सर्व भीमसैनिकांना शुभेच्छा दिलेल्या आहे. तरी सर्वांच्या वतीने मी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धनंजय मुंडे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी भीमसैनिकांना शुभेच्छा देत आहेत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.